फुलंब्री तालुक्यातील पाल गावातील दलित वस्तीमध्ये आजही दलित वस्ती सुविधांचा अभाव आहे. तसेच ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत असल्याचंही येथील नागरिकांचं म्हणणं आहे.
फुलंब्री तालुक्यातील पालगावची लोकसंख्या साधारण बारा ते तेरा हजार असून यात चार हजार सातशे लोक मतदानाचा हक्क बजावतात. हे गाव जिल्हा परिषदेचा गट आणि पंचायत समितीचा गण असून देखील आजही बऱ्याच सुविधांचा अभाव या ठिकाणी दिसून येतोय. आजही या ठिकाणी असलेल्या अनेक रस्त्यांचे कामे रखडलेले असून बऱ्याच ठिकाणी तर आतापर्यंत रस्तेच झाले नाहीत. त्यात सर्वात प्रथम दलित वस्ती शासन निर्णयानुसार सर्वात पहिले दलित वस्तीमध्ये सुधार व्हायला हवा, मात्र येथे उलट चित्र दिसून येतंय. या ठिकाणी सर्वात जास्त सुविधाचा अभाव येत असून त्यात प्रामुख्याने रस्त्याची समस्या येत आहे. दलित वस्तीमधून जाणारा रस्ता हा बाबरा नाचनवेल मार्गे पिशोर जोडणारा रस्ता असून या रस्त्यावरून नेहमी वाहतूक सुरूच असते. मात्र रस्त्याचे मजबूतीकरण होणे गरजेचे असताना याकडे संबंधित विभाग दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येतंय. या ठिकाणी ड्रेनेज लाईन कामे देखील अधुरे राहिले असून पथदिवे देखील उपलब्ध नाही. पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी कुठलीही व्यवस्था केली नसल्याने संपूर्ण पावसाचे पाणी रस्त्यावरच वाहत आहे. बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले असून या खड्ड्यात पाण्याचे डबके साचलेले आहेत. यामुळे रोगराई पसरण्याची भीती व्यक्त केली जाते. संपूर्ण गावात जवळपास ड्रेनेज लाईन झाल्यामुळे गटारी पूर्णतः नाहीशा झाल्या असल्याने पावसाचे अथवा नळाचे पाणी हे नेहमी रोडवरून वाहत आहे. त्याचप्रमाणे गावात प्रवेश करताच ग्रामपंचायतीची इमारत ही डोलात उभी दिसते, मात्र त्यासमोर बाराही महिने साचलेले डबके ही इमारतीची शोभा घालवत आहे, अशी देखील चर्चा आता सुरू आहे. संबंधित ग्रामपंचायत प्रशासनाने या सर्व असुविधांचा अभाव दूर करावा आणि दलित वस्तीसह गावातील समस्या दूर करण्याकडे लक्ष द्यावे, अशी मागणी आता ग्रामस्थ करताना दिसून येत आहेत. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.